नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय आणि हा ट्विस्ट खूप इमोशनल असणार आहे. आता पार्थ आणि नंदिनीने ठरवलेलं असतं की आपण त्यांना डिवोर्स द्यायचा आणि दोघेही आरशासमोर उभे असतात आणि त्यांना आता त्यांच्या लग्नाच्या आठवणी आठवू लागतात आणि त्यांना हे दिसत नाही की दिसतं की आपण हरलो आहे. लग्नानंतर आपण त्यांच्या मनात प्रेमची जागा निर्माण करू शकलो नाही. पार्थला आता काव्यासोबतचे लग्नाचे क्षण आठवू लागतात आणि तो विचार करत असतो की मी किती काही केलं तरी काव्याचं मन मी जिंकू शकलो नाही. आता इकडे दुसरीकडे नंदिनीची हीच अवस्था झालेली असते. तिलाही तिच्या लग्नाचे क्षण सगळे आठवू लागतात आणि आज मी हरले असं ती म्हणत असते. मी जीवांचं मन जिंकू शकले नाही असा विचार तिच्या मनात चालू असतो आणि ती खूप रडत असते. नंदिनी म्हणते की मी लोकांचे लग्नाचे प्रश्न सोडवते पण इथे माझा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तर इकडे पार्थ म्हणतो की आता आम्ही आमचा संसार मार्गी लावणार म्हणजे त्यांना डिवोर्स देणार. तर इथे नंदिनीला भासत असतो की ती कशा प्रकारे जीवाच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यातून काढत असते. तेच आता दुसरीकडे पार्थ सुद्धा तेच करत असतो. तर मित्रांनो, आता हे सगळं घडत असताना नंदिनी आणि पार्थ दोघे खूप रडत असतात मित्रांनो. तर असा काही इमोशनल भाग आपल्याला आज मालिकेत पाहायला मिळतोय. तर तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.